नमस्कार मित्रांनो, मी आपला होस्ट Santosh Hule. जय शिवराय. तर मित्रांनो, आज आपण आलोत त्रिंगलवाडी या किल्ल्याला भेट देण्यासाठी. समोर आहे ही समोर ही आहे पत्र्याची वाडी, पलीकडे आहे त्रिंगलवाडी. गाडी इथं समोर पार्क केली आहेत आपण आणि या समोरच्या पावलवाटेने इथं जर खाली आलं तर जैन गुफा लागते. साधारण ती 1266मधली जैन गुफा आहे. त्या ठिकाणी आतमध्ये मंदिर आहे महावीराचं. समोर कोरीव मूर्त्या आहेत, रेखीव असं गेट आहे, पुढे अशा विरगळी आहेत. आणि आतमध्ये जर पाहिलं त्या मंदिरामध्ये तर 4 पोल होते. 4 पोलमधले ते 3 पोल तुटले, एक पोल शिल्लक आहे. ते पोल पाहिल्यानंतर आपल्याला हरिश्चंद्रगडाची आठवण आल्याशिवाय नक्कीच राहत नाही, कारण तिथे देखील केदारेश्वर गुफेमध्ये आपल्याला हे असेच पोल पाहावयास भेटतात. तर ती गुफा पाहून आहे ना, एक 10 मिनिटाच्या अंतरानंतर आपण या समोरच्या पठारावरती येतो. या पठारावर समोर जायचं आहे. समोरनं ही समोरची धार दिसते आहे, या धारेने हा समोर किल्ला आहे आणि या ठिकाणी इथे इथनं वर जायला पायरी मार्ग आहे. तर आपल्याला आता वरती किल्ल्याकडे जायचं आहे. तर हा किल्ल्यावरती आपल्याला काय काय पाहायला भेटते हे आपण पाहणारच आहोत. त्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. कारण आता जवळजवळ आपली 15 दिवसाची पंढरपूर वारीनंतर हा आपला पावसाळ्यामधला पहिला ट्रेक आहे त्रिलंगवाडीचा. मित्रांनो, समोरच्या धारेने जर आलो ना तर किल्ला आपल्या उजव्या बाजूस राहतो आणि त्या साईडने आपल्याला इथपर्यंत येतो. इथून थोडा हा पॅच थोडासा अवघड आहे, आपले हुले वरती येतात आता. हा पॅच जर सोडून वरती आलं तर हा पायरी मार्ग आहे. हे बघा, हा समोरचा जो पायरी मार्ग आहे त्या पायरी मार्गाने जायचं आहे वरती. सुंदर पायरी मार्ग आहे. मात्र मात्र कसं आहे, पाणी चालू असल्यामुळे थोडं घसरट आहे, असं पकडून पकडूनच वर जावं लागेल.
काका काय ऐकल आणि ऐकल तो काका आहे का? हो तसगर ऐकल तो काका आहे का? बस
काका तो ऐकल.
एक मिनिट रे, थांबा, इकडनं पलीकडनं या. मित्रांनो, आपण त्या पायरी मार्गाने जर वरती आलो ना तर समोर इथं मारुतीरायाची मूर्ती आहे, त्याचं आपण दर्शन घेणार आहोत. सुरुवातीस लागणारं हे किल्ल्याचं गेट आहे. हे बघा, हे का सुंदर असं मोठं खतरनाक. मित्रांनो, समोरील पायरी मार्ग जर चढून वरती आलो ना तर समोरच आपला हा सफेद मारुती दिसतो, जो की प्रत्येक किल्ल्यावरती जवळजवळ असतोच. उजवा बाजूस हे ऐतिहासिक असं महाद्वार आहे. या महाद्वारातनं आतमध्ये जर आलं तर दोन्ही बाजूस ह्या उंच ठिकाणी देवड्या आहेत आणि देवड्यांच्या समोरच पुन्हा हा सुंदर असा पायरी मार्ग आहे. मित्रांनो, मेन दरवाजातून आतमध्ये जर आलो ना त्या पावलांनी पर्यंत येतो आणि इथून मात्र ही छोटीशी जायला जागा आहे. आता याच्यातनं आपल्याला जाता येईल की नाही येऊ कसं?
Come, come, come.
आलो पण आहेच, आलो ना, आलो. अशा तऱ्हेने आपण त्या होलमधनं बाहेर आलोय. वाटलं नव्हतं येईल, परंतु आलोय. चला, जवळपास किल्ल्याच्या टॉपला आपण पोहोचलोय. वरती एक झेंडा काठी आहे, ती झेंडा काठी पाहून येऊ, तोपर्यंत बाकीची मंडळी वरती येते. मित्रांनो, पलीकडनं ती झेंडाकाठीपासून जर आपण इकडे अलीकडे जर आलो ना तर इथे समोर झेंडाकाठी आहे. ह्या किल्ल्याच्या ह्या बाजूच्या टोकापर्यंत आपण येऊन पोचतो. पाहूया, इथं एक छोटंसं मंदिर आहे. मंदिर कशाचं आहे हे कल्पना नाही आहे, पण मंदिर आहे इथे. आणि जवळजवळ आपण आता ह्या टोकापर्यंत येऊन पोचतोय.
हे थोडंसं पुढे आलं पाहिलं, इथे खाली मंदिर आहे, ते मंदिरापाशी जाऊया. किल्ल्यावरती असे जास्त अवशेष पाहण्यासारखे नाही आहेत किंवा पाहण्यासाठी भेटत नाही आपल्याला. एक जो महादरवाजा सोडला, तो पायरी मार्ग जर सोडला तर बाकी आत्तापर्यंत आणि समोर दिसतं हे मंदिर आहे, याच्या व्यतिरिक्त वेगळं काय पाहण्यासारखं आत्तापर्यंत तर काय दिसलं नाही. अवशेष असे पाहायला भेटत नाहीत आपल्याला याच्यावरती. पण आत्तापर्यंतचा ट्रेक सुंदर आहे, छोटेखानी ट्रेक आहे. साधारणतः आपण जर नॉर्मली स्पीडने जरी वरती आलं तरी एक तासाभरामध्ये आपण किल्ल्याच्या टॉपला येऊन पोचतो. हा समोरील टप्पा जर खाली उतरून जर आलं तर इथे एक पाण्याचं टाकं आहे आणि ह्या पाण्याच्या टाकीच्या समोर हे मंदिर आहे. मला वाटतं मित्रांनो, समोरच्या टेकडीवरून आपण जर खाली आलो, मंदिराच्या पलीकडे तिथं पाण्याचं टाकं आहे, ते टाकं पाहून पुढे जर आलं तर या मंदिरासमोर त्या विरगळी आहेत, पुढे काठी आहे त्रिशूळ, ही समोर शंकराची पिंड आहे आणि ही किल्ल्याची गडदेवता आहे. हे गडदेवतेचं मंदिर आहे. आतमध्ये गडदेवतेच्या मूर्त्या आहेत, देवीची मूर्ती आहे सुंदर अशी. एक छोटेखानी मंदिर आहे. चल, जवळजवळ आता आपली गडफेरी पूर्ण झाली. इथून पुढे आपण परतीचा प्रवास आपला चालू करणार आहोत. बाकीची मंडळी आपली हा आली आहेत, हे बघा इथे आहेत. ही बाकीची मंडळी समोरनं येतात आहे. मित्रांनो, आता पाऊस चालू झाला आहे, परंतु त्याआधी समोर दिसतंय इथे एक पाण्याचं टाकं आहे आणि समोर दिसते ही गुहा. ही गुहा पाहिल्यानंतर आपण जे हरिश्चंद्रगडाला केदारेश्वराची गुहा पाहतो ना, गुफा, सेम त्या गुफेसारखी ही गुफा आहे. मात्र ह्या गुफेचे जे 4 पोल होते ते चारीचे चारी पोल पडलेले आहेत. है ना, मोठी गुफा आहे, पाणी आहे त्याच्यामध्ये सुंदर अशी. आणि या साईडला एक समोर एक गुफा आहे, मात्र ती देखील गाडलेली आहे. त्याला ना त्या साईडला जायचं आपल्याला. मित्रांनो, आता आपली जवळजवळ गडफेरी पूर्ण झालेली आहे आणि समोरच्या रोडनी आपल्याला खाली उतरायचं आहे. इथून मात्र ही समोर दिसते पत्रावाडी, ती पुढे आहे त्रिलंगवाडी. इथून दिसणारं हे खोरं हे एकदम सुंदर आहे, आहे की नाही.
या साईडला आता खाली ढग उतरायला लागले. पावसाचं जाम वातावरण झालं आता आणि आता आपल्याला जाय किल्ला उतरायला चालू करायचं आहे. ते आधी व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया आता पुढे पायरी मार्ग इथे उतरण्यासाठी कसा आहे, जो आपण खालून पाहिला होता तो. त्या पायरी मार्गाने आपल्याला खाली उतरायचं आहे. मित्रांनो, समोरला जर आपण आलो ना ते गुफा पाहून, तर या ठिकाणी हे बांधकामाचे अवशेष पाहायला भेटतात आपल्याला. बऱ्यापैकी शाबूत आहेत. हे समोर गेट आहे आणि आतील बाजूस मोठा हॉल आहे, हा मोठा हॉल आहे. आणि या साईडला एक छोटी रूम आहे, त्या साईडला एक छोटी रूम आहे. सेम ह्या साईडला देखील आहे. मित्रांनो, समोर आपण ते वाड्याचे अवशेष पाहिले, त्या समोरच्या वाटेने इथपर्यंत येतो. येताना आपण पलीकडनं जो पायरी मार्ग आहे त्या मार्गाने आलो होतो. जाताना मात्र या साईडने खाली उतरतो. ह्या साईडने देखील एक छोटा खाली पायरी मार्ग आहे, त्या पायरी मार्गाने आपल्याला जायचं आहे खाली. आता आपली मंडळी लागलेत खाली उतरण्यासाठी. पाऊस आता उघडलाय, मगाशी जो पाऊस येऊन गेला तो आता उघडलाय, त्याच्यामुळे चला आता निघूया. छोटे खाणी आहे मात्र सुंदर आहे. आणि पाऊस चालू झाला की असे छोटे छोटे वॉटरफॉल चालू होतात. हे मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण बेसला आलोय किल्ल्याच्या आणि समोर या ठिकाणी आपले मित्रमंडळी जेवण करतात ते.
मंडळी जेवण करतात.
हे बघा, बेसन भात,
किती मंडळ आहे तुला?
तांदळाची भाकर.
चला लवकर, आपल्या गाडीपर्यंत गेलं पाहिजे. आता जर भिजलं ना तर लय कमी लागेल.
हो का?